मला सांगा बरं, गायन करणं सोपं आहे का हो? एक ठरवा काहीतरी. नाही. मृदंग वाजवणं सोपं आहे का? त्याच्या मागं कष्ट आहे महाराज. दहा दहा वर्ष घासावं लागतं तेव्हा एवढं सुंदर बोल आणि सुंदर गायन करता येतं. काही ना नुसतं सा लावायला वर्ष जातं, नुसतं सा लावायला सोपं नाही महाराज. माझा एक मित्र होता आळंदीमध्ये, सहा वर्ष किती फक्त धोतारच नेसायला शिकला, दुसरं काय अजून त्याला येत नाही. काय हे सोपं नाही महाराज, कोणालाही जमत नाही महाराज. बरं ते जाऊ द्या, किर्तन करणं सोपं आहे का? तुम्ही माया पुढं नाहीच म्हणणार, सोपं नाही महाराज. आता एवढे सुंदर गायक आहेत, वादक आहेत इथं, एवढं सुंदर टाळकरी मंडळी आहेत, यांच्याकडं बघून माझ्याकडं बघून तुम्हाला वाटत असेल महाराज लोकांची लई मजा आहे, वाटतं का नाही? एक म्हणलं मला नाही वाटत बुवा मजा आहे. हो. <coughs> मजा आहे वाटतं का नाही महाराज? वाटणार महाराज, पण मजा नाही महाराज. तुम्हाला रॉकेट माहिती का? रॉकेट रॉकेट कुठं उडतो? आकाशात. आपण काय म्हणतो, काय उंच रॉकेट उडते हो, पण त्या रॉकेटचा माग धूर किती निघतो तुम्हाला माहित का? रॉकेटला माहित? तसं आमच्याकडे बघून तुम्हाला वाटत असेल महाराज लोकांची मजा आहे, पण आमचा माग धूर किती निघतो तुम्हाला माहित का? आम्हाला माहित, आम्हाला माहित महाराज. सोपं नाही महाराज, सोपं नाही, अजिबात नाही महाराज. एक जण तो नुसताच कणायचा माझ्या पुढं, महाराज तुमची लय मजा आहे, महाराज तुमची लय मजा आहे. म्हणलं कोणू नको, फक्त आठच दिवस माझ्यासोबत फिर. तो म्हणला महाराज मी गाणार नाही. म्हणलं तुला कोण गायला देते इथं, रती महारथी पडले, तू गाडीत नीट मर, फक्त आठच दिवस. टाकलं त्याला गाडीत, रोज ह्या टोकावरून त्या टोकाला, त्या टोकावरून ह्या टोकाला, सकाळ संध्याकाळ कीर्तन. असं वैतागलं महाराज ते. नवव्या दिवशी माझे पायच धरले, म्हणला महाराज जावे त्याच्या वंशा देवा
कळे, जावे त्याच्या वंशा देवा कळे, जावे त्याच्या वंशा देवा.
पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा देवा कळे, देवा कळे.
पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा देवा कळे, जावे त्याच्या वंशा,
जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. सोपं नाही महाराज, हे कष्ट आहे त्याच्या मागं महाराज. हो, मी सहसा सांगत नाही, पण आता विषय निघाला म्हणून सांगतो. मागच्या सहा महिन्यामध्ये गाडीचं रनिंग झालं तीस हजार किलोमीटर. किती? तीस हजार. दिवसही गाडीत आणि रात्रही घरी जाईल याची गॅरंटी नाही. असं करू नका, लय लांबून आलोय आज.
महिला म्हणजे बटाटा कसा शिजतो कुकरमध्ये? बटाटा बटाटा माहिती आहे ना, कसं शिजतो? तसं आम्ही गाडीमध्ये रोज शिजतो सकाळ संध्याकाळ. पण हे तुमच्या लोकांचं प्रेम आहे महाराज आमच्या, म्हणून हे दिवस आहे आमच्या, नाही तर काय महाराज सोपं नाही महाराज. उजळले भाग्य आता अवघे चिंता वारली. सुंदर नियोजन महाराज. आजचा कार्यक्रम जर पाहिला महाराज, हा सुख सोहळा स्वर्गी नाही महाराज. हो, स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्यूलोकी व्हावा जन्म गायनाचे उडे आपुल्या छंदे मनाच्या आनंदे आवडणे. इथे आनंद घेतला पाहिजे महाराज. इथे नाचता नाचता गळाला देवाचा पितांबर महाराज. इथं सुंदर वर्णे महाराज. नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी,
हो नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. हो, इथं नाचता नाचता गळाला देवाचा पितांबर महाराज. इथं आनंद घेतला पाहिजे, इथं नाचलं पाहिजे, इथं आनंद घेतला पाहिजे. आपण कुठं नाचतो आपलं आपल्या मनाला माहिती, ते मी सांगायची गरज नाही महाराज. सुंदर नियोजन आहे महाराज या पारडी गावाचं महाराज. वा वा वा, आनंदाचं असं वातावरण आहे महाराज. संत नागाजी महाराजांचा हा हो रौप्य महोत्सव अखंड हरिनाम सप्ताह सोहळा आहे महाराज. अगदी आपण भाग्याची माणसं आहोत की या रौप्य महोत्सवाला आपण साक्षीदार आहोत, हे आनंदाची गोष्ट आहे महाराज. आणि या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने, या रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने सगळ्यांनी आज देवाकडे एकच मागायचं, हे देवा शेतकरी वर्ग सुखी होऊ दे, हिंदू धर्माची गाय वाचू दे, हिंदू धर्म टिकू दे, वारकऱ्याची पताका चंद्र सूर्य असेपर्यंत फडकू दे आणि सर्वांच्या चेहऱ्यावर हसू राहू दे, एवढंच आज देवाकडे मागायचं.
हो, एवढंच देवाकडं मागायचं महाराज. वा, शेतकरी वर्ग सुखी झाला पाहिजे, कारण शेतकऱ्यासारखं कष्ट कोणीच करत नाही, नाही अजिबात करत नाही महाराज. बघा बघा, तुम्हाला एक उदाहरण सांगू का तुम्हाला? तुम्ही एखाद्या कापड दुकानदाराशी दोस्ती करा आणि त्याला म्हणावं एखादा मीटर कापड दे ना फुकट, देईल? देईल का हो? बरं ते जाऊ द्या, सोनाराशी दोस्ती करा, अर्धा ग्राम उगा आपलं थोडं, नाही तुम्हाला तो उभं सुद्धा करणार नाही दुकानात. आता शेतकऱ्याशी दोस्ती करा, शेतकऱ्याशी त्याला म्हणा चार पाच किलो कांदे दे, तो म्हणाल चार पाच किलो, अख्खी पंचावन्न किलोची गोण घेऊन जा, हे म्हणणारा फक्त शेतकरी आहे महाराज. शेतकऱ्यासारखं उदार अंतकरण कोणाचंच नाही महाराज. म्हणून शेतकरी वर्ग सुखी झाला पाहिजे महाराज. हिंदू धर्माची गाय वाचली पाहिजे, कारण हिंदू धर्माची गाय गाय जी आहे ती राजमाता आहे महाराज. आता हिंदू धर्माचं महाराज दैवत आहे महाराज, त्याचं रक्षण आपण केलं पाहिजे. हिंदू धर्म टिकला पाहिजे. हिंदू धर्म कधी आपण आपल्या मुलांना म्हणतो का चल आरतीला, चल कीर्तनाला, चल भजनाला म्हणतो का? आपण उलट त्याला असं म्हणतो, तू अभ्यास कर, याच्यात पडू नको, हे करण्यासाठी आम्ही आहे ना, तू अभ्यास कर, याच्यात पडू नको. अरे आपण आपल्या मुलांना हिंदू धर्माबद्दल शिकवलं पाहिजे महाराज. शिवजयंती काय असते, मकर संक्रांती काय असते, गुढीपाडवा काय असतो, संतांची पुण्यतिथी काय असते, हे कोणी शिकवलं पाहिजे? आपण शिकवलं पाहिजे महाराज. हिंदू धर्माबद्दल जनजागृती आपण केली पाहिजे आणि दुसऱ्याला न सांगता सुधारणा ही घरापासून केली पाहिजे महाराज. दुसऱ्याला सांगून काय फायदा आहे? घरापासून सुरुवात झाली पाहिजे महाराज, स्वतःच्या घरापासून. हो, कारण आज जी संकट आहे ती माणसांवर नाही, संकट धर्मावर आहे महाराज. म्हणून धर्माची जनजागृती आपण केली पाहिजे महाराज. हिंदू धर्म टिकला पाहिजे, वारकऱ्याची पताका चंद्र सूर्य असेपर्यंत फडकलं पाहिजे आणि सर्वांच्या चेहऱ्यावर हसू राहिलं पाहिजे. एवढा आज सप्त्याच्या निमित्ताने देवाकडे मागायचं महाराज.